प्रीतीची घागर ही कविता मी इथे सादर करीत आहे. तरी पण तुम्हाला ही कविता आवडल्यास एक सबस्क्राईब करून एक लाईक करावं हीच विनंती करते. नयन तुझे फितूर करती मला आतुर, नयन तुझे फितूर करती मला आतुर. मखमली मऊ कंबर फुलून खुलली उंबर, मखमली मऊ कंबर फुलून खुलली उंबर, पाहून मन झाला चूर करती मला आतुर, पाहून मन झाला चूर करती मला आतुर. वळणदार नागिन चाल झुडझुड वाराचा ताल, वळणदार नागिन चाल झुडझुड वाराचा ताल, छेडून हृदयी सूर करती मला आतुर, छेडून हृदयी सूर करती मला आतुर. लांब केस सरळ धबधब्याचा पाणी खडखड, लांब केस सरळ धबधब्याचा पाणी खडखड, चढवून यौवन नूर करती मला आतुर, चढवून यौवन नूर करती मला आतुर. नदी चालली सागरी प्रीतीच्या भरून घागरी, नदी चालली सागरी प्रीतीच्या भरून घागरी, लांब नको होऊ नको दूर, लांब नको होऊ नको दूर, करती मला आतुर, करती मला आतुर. लांब नको होऊ नको दूर, करती मला आतुर. नयन तुझे फितूर करती मला आतुर, नयन तुझे फितूर करती मला आतुर.